85,000, 2,60,000, 1,35,000, 3,75,000.
डिस्काउंट वगैरे मला दिलेलं आहे.
त्यांची सर्व्हिस हिस्ट्री वगैरे मिळून जाईल का? त्याच्यावरती वॉरंटी वगैरे?
4,75,000 रुपयाची आस्किंग प्राइस आहे. ओरिजिनल 12,000 किलोमीटर चाललेली गाडी, 1,35,000, प्युअर पेट्रोलमध्ये.
1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती पुन्हा एकदा आलेलो आहे true value Sai service Sinhagad रोडवरती. मित्रांनो, मागची आपण गुढीपाडव्याची व्हिडिओ बनवलेली, तुफान असा रिस्पॉन्स तुम्ही दिलेला आहे. खूप सारे कस्टमरचं स्वप्न कार घेण्याचं मित्रांनो इथे पूर्ण झालेलं आहे. बरेचसे आपले कस्टमर होते, त्यांच्या सिबिल बरेच थोडासा इश्यू होता, पण त्यांचं पण मित्रांनो लोन झालेलं आहे. त्यांना पण त्यांच्या स्वप्नातली कार मित्रांनो इथून मिळालेली आहे. तर मित्रांनो, या अक्षय तृतीयासाठी मी पुन्हा एकदा इथे आलेलो आहे. बराच मोठा स्टॉक आलेला आहे. पाहू शकता, मारुती सुझुकीच्या बऱ्याच गाड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. Swift, Celerio, Ignis, S Cross, बरीच व्हरायटी आहे. एकदम बजेट प्राईजमध्ये मिळणार आहे. लोन फॅसिलिटी वगैरे मिळणार आहे. वॉरंटी वगैरे पण मित्रांनो तुम्हाला या गाड्यांवरती मिळणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे तुमच्या आवडते लाडके अनुप सर. सर, कसे आहात?
सर, एकदम मस्त. सगळ्यात पहिले सिम्पली प्रतीकच्या सगळ्या व्ह्युअर्सला माझा नमस्कार आहे. तुम्ही मागचे जेवढे व्हिडिओ झाले आपले, त्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला. त्या रीलच्या मार्फत मला बरेचसे बुकिंग्स आले, बऱ्याच इन्क्वायरी आल्या. आज पण भरपूर नवीन नवीन स्टॉक आहे तुमच्यासाठी अट्रॅक्टिव्ह प्राईसमध्ये.
खूप मोठा स्टॉक सरांनी आणलेला आहे. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि सर, लोन मिळेल का?
सर, लोन आणि एक्सचेंज आहे. याच्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं, तुमचं सिबिल इश्यू जरी असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क करा. तुमचं काय रिझन आहे, तुमचं सिबिल स्कोअर आपण चेक करू. आपल्याकडे 10 ते 12 फायनान्स कंपन्या आहेत. आपण बोलू त्यांच्याशी, काय बेस्ट होईल आपण ते करून देऊ.
परत एकदा इथला ॲड्रेस आणि एकदा कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सर, आपलं जे शोरूम आहे true value Sinhagad road, Pu La Deshpande गार्डनच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. जर तुम्ही छत्रपती राजाराम ब्रिजच्या साईडने येत असाल, नवशा मारुतीचा चौक क्रॉस करायचा, डाव्या हाताला तुम्हाला ट्रू व्हॅल्यू सिंहगड रोड नावाने शोरूम मिळेल. तुम्ही जर टुवर्ड सारसबागेच्या दिशेने येत असाल तर देशपांडे गार्डनच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला माझं ट्रू व्हॅल्यू सिंहगड रोडचं शोरूम मिळेल. अजून एक आहे माझं वाघोलीमध्ये सुद्धा नगर रोडला ऑफिस आहे. तिथे पण माझ्या जवळजवळ 70 ते 80 गाड्यांचा स्टॉक आहे. तिथे वाघेश्वर मंदिराच्या बरोबर नेक्स्ट आपलं शोरूम आहे. जर तुम्ही पुण्यात येत असाल बाहेर गावातनं, तर तुम्हाला सगळ्यात पहिले बाउंड्रीवरती ते शोरूम दिसेल. तुम्ही अवश्य त्या ठिकाणी भेट द्या. आमचं साई सर्व्हिसचं शोरूम आहे, तुम्हाला तिथे पण भरपूर स्टॉक बघायला मिळेल.
येस सर, दोन्ही शोरूमचे मित्रांनो जे ॲड्रेस आहेत खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, प्लस गुगल मॅप लिंक पण मित्रांनो दिलेली आहे, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करू.
सुरुवात करू.
मित्रांनो, माझ्यासोबत आता विवेक जाधव सर आहेत, ज्यांनी इथून ही वॅगनर कार परचेस केलेली आहे. त्यांचा आपण एक्सपिरियन्स जाणून घेऊया. सर, तुम्हाला सर्वात पहिले तर ट्रू व्हॅल्यूबद्दल कसं काय समजलं?
ट्रू व्हॅल्यूबद्दल मी एकतर ऑनलाईन बघितलं होतं, त्याच्यानंतर बऱ्याचशा ब्रँचला मी व्हिजिट पण केलेली आहे. त्यामुळे मी आणि इथे जे काही कलिग्स जे आहेत ते इथनं गाड्या घेतलेल्या होत्या बऱ्याचशा आणि काही मित्रच पण इथं काम करतात ट्रू व्हॅल्यूमध्ये.
आणि सरांनी जी तुम्हाला ज्या प्राईसला तुम्हाला गाडी मिळते एकदम योग्य किंमत भेटली का तुम्हाला?
हो, सरांनी जी प्राईस दिली होती त्यातनं त्यांनी बऱ्यापैकी डिस्काउंट वगैरे मला दिलेला आहे. गाडी मला दोन गाड्या दाखवल्या होत्या त्यांनी, एक नवीन मॉडेलमध्ये आणि एक ह्या मॉडेलमध्ये.
ओके,
तर मला बऱ्यापैकी माझ्या बजेटमध्ये मला ही गाडी आवडली. त्याचा किलोमीटर वगैरे कमी होतं, त्यामुळे मी ही सिलेक्ट केली.
नक्कीच. आणि तुम्ही पुढे पण अजून दुसऱ्यांना रेकमेंड कराल की ट्रू व्हॅल्यूमधून गाडी घेतली पाहिजे?
हो, नक्कीच. ऑलरेडी मी अजून दोघांना रेकमेंड केलं होतं. आत्ता माझी गाडीची डिलिव्हरी घेताना ते आले होते आणि त्यांनी पण गाडी सिलेक्शनमध्ये आहे, त्यांनी टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतली आहे.
हां हां,
ते एक 2-3 दिवसात सिलेक्ट पण करू शकतात.
नक्कीच. तर मित्रांनो पाहू शकता विवेक सरांनी इथून वॅगनार त्यांची आवडती गाडी परचेस इथून केलेली आहे. सर कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा.
Thank you.
सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे अर्टिगा.
2014ची Ertiga VDI, Mumbai number, second owner गाडी आहे. 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. किरकोळ थोडं डेंट पेंटचं काम झालेलं आहे, ॲप्रॉन वगैरे लागलेलं नाही आहे. 4,75,000 रुपयाची आस्किंग प्राईस आहे. मान सन्मान आपण 100% करू.
475मध्ये डिझेलमध्ये मित्रांनो ही सरांनी गाडी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. मायलेज वगैरे चांगला असं गाडीत मिळणार आहे. एस क्रॉस मित्रांनो आलेली आहे, चेक करा, डिझेलमध्ये मिळते.
2015 manufacturing, 16 registration, S Cross Delta variant, डिझेलमध्ये, manual transmission, Pune number, 90,000 kilometre चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आहे 5,99,000 रुपये. मानपान आपण 100% करू.
थोडी लेटेस्टची अर्टिगा पाहिजे मित्रांनो, ती पण स्टॉकमध्ये आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
Most demanding Ertiga VXI CNG, white कलरमध्ये, 90,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी आहे. 2021ची VXI, company fitted CNG. Asking price आहे 10,45,000 रुपये, निगोशिएबल आहे.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे बलेनो.
बलेनो झिटा 2017, petrol variant, manual transmission, 76,000 kilometre चाललेली गाडी आहे. या गाडीची प्राइस आहे 5 लाख रुपये.
इथे जेवढे काही गाड्या आहेत त्यांची सर्व्हिस हिस्ट्री वगैरे मिळून जाईल का?
मारुतीची गाडी तुम्ही मारुतीमध्ये घेताय तर तुम्हाला प्रत्येक गाडीचे इथं किलोमीटर ओरिजिनलच मिळणार, सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल मिळणार. 7 वर्षाच्या आतल्या गाडीला तुम्हाला वॉरंटी मिळेल, तीन सर्व्हिसिंग मिळेल, पॅन इंडिया वॉरंटी मिळेल, फ्री सर्व्हिसिंगसुद्धा मिळतील.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे Baleno.
Baleno zeta auto transmission, 2019 एंडिंगची गाडी आहे. ऑटो ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आहे आपली 6,45,000 रुपये. पण या रील मार्फत जर तुम्ही ही गाडी घेत असाल तर आपण या गाडीची लास्ट प्राईस देऊन टाकू 6,20,000 रुपये.
6,20,000त ऑटोमॅटिकमध्ये बलेनो तुम्हाला मिळते. सियाज गाडीच्या शोधात असेल मित्रांनो तर दोन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया.
2015ची सियाज ZXI petrol व्हेरियंटमध्ये, manual transmission, single owner. गाडीची आपली आस्किंग प्राईस आहे 5.45. या रील मार्फत जर तुम्ही ही गाडी घेत असाल तर आपण 5,30,000 रुपयाला ही गाडी फायनल देऊन टाकू. 2014 manufacturing, 15 register, Ciaz VXI, 76,000 चाललेली गाडी आहे.
या गाडीची आस्किंग प्राईस 5.25 आहे. या रील मार्फत जर गाडी बघत असाल तर स्ट्रेट वे राऊंड फिगर 5 लाख रुपयाला आपण देऊ.
नेक्स्ट मित्रांनो, आलेली आहे ऑल्टो 800.
2021ची ऑल्टो 800 LXI CNG गाडी आहे. 56,000 चाललेली आहे. कंपनी फिटेड गाडी आहे. 4,35,000 रुपये आस्किंग प्राईस आहे, निगोशिएबल आहे.
स्टॉकमध्ये तुम्हाला एस्प्रेसो गाड्या पण पाहायला मिळणार आहेत. सर्वात पहिली आपण प्युअर पेट्रोलवाली पाहू.
2019 manufacturing, 20 registration, S-Presso VXI plus petrol व्हेरियंटमध्ये गाडी ॲक्च्युली कंपनी टू इंडिव्हिज्युअल transfer झालेली आहे. सेकंड ओनर आहे. 46,000 किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस 3,99,000 रुपये, निगोशिएबल
3,99,000 तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये गाडी मिळते आणि ज्यांना कंपनी फिटेड CNG सोबत पाहिजे तर त्यांच्यासाठी पण खास डील आहे.
मिळणार. 2020 manufacturing, 21 registration, S-Presso VXI CNG, 4,75,000 रुपयामध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाईल.
आणि सर, इथे जेवढे काही गाड्या आहेत त्याच्यावरती वॉरंटी वगैरे मिळणार आहे?
आपल्या ज्या 7 वर्षाच्या आतल्या मारुतीच्या गाड्या आहेत, त्याला आपण 1 इयर किंवा 6 मंथ अशा कॅटेगरीमध्ये वॉरंटी देतो. 1 ते 4 वर्षाच्या आतल्या गाडीला तुम्हाला एक वर्ष वॉरंटी मिळेल, तीन सर्व्हिसिंग मिळतील एक वर्षामध्ये. 4 वर्षानंतर पण 7 वर्षाच्या आतल्या गाडीला तुम्हाला 6 मंथ वॉरंटी मिळेल आणि एक वर्षाच्या तीन फ्री सर्व्हिसिंग मिळतील ऑल इंडिया कुठल्याही मारुतीच्या सर्व्हिस स्टेशनमध्ये.
बलेनो आलेली आहे.
2018ची Baleno delta, manual transmission, Ahilyanagar passing आहे गाडी. 76,000 चाललेली गाडी आहे. 4.85 आपली आस्किंग प्राईस आहे, पण बॉटम या गाडीचा 4,75,000 रुपयामध्ये तुम्हाला देऊन टाकू.
आहे मित्रांनो ऑल्टो K10.
2017ची Alto K10 VXI, manual transmission, petrol variant, original 12,000 kilometre चाललेली गाडी आहे. आमच्याकडे पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री आहे. आस्किंग प्राईस आहे 2,85,000 रुपये. गाडी या बघा, 100% मानपान आपण करू.
आणि कमी चाललेली मित्रांनो गाडी असणार आहे. सर्व हिस्ट्री वगैरे सर्व काही गाडीची तुम्हाला मिळून जाईल.
मिळणार आहे.
नेक्स्ट आहे अजून एक बलेनो.
2017ची बलेनो झिटा, 40,000 किलोमीटर चाललेली, ऑटो ट्रान्समिशन, CVT गाडी आहे. गाडीचं किलोमीटर फक्त 40,000 आहे. आस्किंग प्राईस आहे 5,25,000 रुपये. गाडी बघा, काय असेल आपण बेस्ट वर्कआउट तुम्हाला करून देऊ.
एस्प्रेसो आलेली आहे, प्युअर पेट्रोलमध्ये मिळते.
2022 manufacturing, 23 registration, S-Presso VXI petrol व्हेरियंटमध्ये manual transmission, फक्त 9,900 किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीवरून न्यू कारची वॉरंटीसुद्धा अवेलेबल आहे. प्लस ट्रू व्हॅल्यूची 1 इयर ॲडिशनल वॉरंटी मिळेल. गाडीची आस्किंग प्राईस 4.45 आहे, निगोशिएबल आहे. तुम्ही गाडी या बघा, ब्रँड न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. 100% आपण मानपान याच्यामध्ये करू. सेलेरिओ VXI CNG new शेपमध्ये 22ची गाडी आहे. गाडी चाललेली आहे फक्त 28,000 किलोमीटर. आस्किंग प्राईस 545, 5.45 आपण सांगतो मित्रांनो. तुमच्यासाठी 100% मानपान आपण याच्यामध्ये करू.
मित्रांनो, ओल्ड शेपमध्ये सेलेरिओ आलेली आहे.
2014ची सेलेरिओ VXI 80 automatic ट्रान्समिशनमध्ये 71,000 kilometre चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आहे 2,99,000, आपण निगोशिएबल 100% त्याच्यामध्ये करू. तुम्ही या गाडी बघा, मानपान 100% आपण त्याच्यात करू.
तर ही पण अजून एक ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध आहे. अजून एक गाडी आलेली आहे प्युअर पेट्रोलमध्ये, ग्रे कलरमध्ये गाडी.
2019ची Celerio VXI company fitted CNGमध्ये गाडी आहे. 67,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस 4,99,000 रुपये, निगोशिएबल आहे. गाडीची पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे आणि तुम्हाला वॉरंटीसुद्धा तुम्हाला याची 6 मंथ मिळणार आहे.
अजून एक ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो सेलेरिओ आलेली.
2016ची सेलेरिओ ZXI auto ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. छत्रपती संभाजीनगर गाडीचं रजिस्ट्रेशन आहे.
गाडी चाललेली आहे 38,000 kilometre. Asking price आपली 345, 345 आहे मित्रांनो. तुमच्यासाठी कमी जास्त आपण करू.
2023ची मित्रांनो गाडी आलेली आहे ग्रँड विटारा.
2023ची ग्रँड विटारा झिटा मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये स्मार्ट हायब्रिडमध्ये गाडी आहे. 17,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. या गाडीबरोबर न्यू कारची वॉरंटीसुद्धा अवेलेबल आहे, प्लस ट्रू व्हॅल्यूची गाडीची वॉरंटीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. नवीन गाडी जवळजवळ 17,80,000 रुपयाची आहे. गाडी फक्त 2 वर्ष जुनी आहे मित्रांनो. या गाडीची आपण तुमच्या रीलसाठी बेस्ट ऑफर वर्कआउट करू 13,95,000 रुपयामध्ये.
13,95,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. जागेवर तुम्हाला डिस्काउंट मिळतो.
100.
मित्रांनो, इथल्या गाड्यांची कंडिशन एकदम टॉपनच आहे. टाईम टू टाईम त्यांचं इंटर क्लिनिंग, रबिंग, पॉलिशिंग वगैरे केलं जातं. Family car WagonR.
2018 manufacturing, 19 registration, WagonR VXI auto transmission, single owner, 55,000 kilometre चाललेली गाडी, 4,25,000 रुपये निगोशिएबल. 2015ची वॅगनार VXI गाडी आहे, फक्त 25,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 3,35,000 रुपयाची आस्किंग प्राईस आहे. तुमच्यासाठी 100% आपण कमी करू याच्यामध्ये.
अजून एक प्युअर पेट्रोलमध्ये आलेली.
वॅगनार VXI 2015ची गाडी आहे, 45,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, 3,45,000 रुपये आहे. कमी जास्त आपण त्याच्यामध्ये वर्कआउट.
मित्रांनो, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आलेली आहे वॅगनार.
2016ची वॅगनार VXI auto ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे, 38,000 किलोमीटर चाललेली आहे, 3,80,000 रुपयापर्यंत तुम्हाला येईल मिळणार.
ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला मिळते. नेक्स्ट मित्रांनो गाडी आहे इग्निस.
2017ची इग्निस डेल्टा व्हेरियंटमध्ये गाडी आहे. गाडीचं किलोमीटर फक्त 45,000 किलोमीटर आहे. आस्किंग प्राईस आपली 4.25 आहे. या रील मार्फत आपण जर तुम्ही गाडी बघत असाल तर आपण स्ट्रेट वे राऊंड फिगर 4 लाख रुपयाला ही गाडी देऊन टाकू.
कलरमध्ये मित्रांनो आलेली आहे सेलेरिओ.
17ची सेलेरिओ VXI MT आहे, 98,000 चाललेली गाडी आहे, MH 46 registration आहे. आस्किंग प्राईस आपली 3.45 आहे, पण या रील मार्फत जर ही गाडी बघत असाल तर 3.25 लाख रुपयामध्ये तुम्हाला 2017ची गाडी देतो आपण. 2015ची सेलेरिओ VXI MT गाडी आहे. गाडीचं किलोमीटर आहे 86,000 चाललेली गाडी आहे मित्रांनो, 3,75,000 रुपये.
स्विफ्ट आलेली आहे, तीन तीन स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
सर, 2014ची स्विफ्ट VXI petrol व्हेरियंटमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचा रेड कलर आहे. गाडीचं किलोमीटर 65,000 आहे. या गाडीची आस्किंग प्राईस आपली 4.15 आहे. आपण निगोशिएबल करू, 4 लाख रुपयापर्यंत ही गाडी आपण फायनल देऊन टाकू.
पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळेल.
2013ची गाडी आहे स्विफ्ट VXI, 65,000 चाललेली गाडी आहे. पुणा number, white colour, single owner गाडी आहे. ही गाडी बेस्ट ऑफर 3,95,000 रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे Swift Dzire.
2015 VXI petrol variant, second owner, 76,000 चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस 4.45 आहे. या गाडीची आपण बेस्ट व्हॅल्यू देऊन टाकू 4,25,000 रुपये.
न्यू शेपवाली वॅगनार.
2019ची WagonR VXI company fitted sorry, WagonR LXI company fitted CNG आहे. 48,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस 4.99 आहे, निगोशिएबल. 2013ची WagonR VXI single owner गाडी आहे, 84,000 चाललेली आहे. ही गाडी आपण लास्ट प्राईस देऊन टाकू 2,60,000 रुपयामध्ये.
त्याचबरोबर मित्रांनो, इथे नॉन मारुती कार्स पण तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि ह्या सर्व काही एक्सचेंजच्या गाड्या असणार आहेत, राईट?
या 100% आपल्याकडे नॉन मारुती सुद्धा गाड्या आपण एक्सचेंजमध्ये परचेस करतो. ही गाडी 2011ची सँट्रो सेकंड ओनरमध्ये आहे, बेसिक व्हेरियंट आहे.
गाडीचं 2011च्या मार्च रजिस्ट्रेशन असल्यामुळे मार्चच्या 26पर्यंत पेपर क्लिअर आहे. या गाडीची लास्ट प्राईस आपली आहे 1,35,000, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी
1,35,000 मिळून तुम्हाला ही लो बजेटमध्ये ही सँट्रो गाडी मिळणार.
मिळणार आहे.
थोडी लेटेस्टमध्ये मित्रांनो सँट्रो पाहिजे तर ती पण गाडी आलेली आहे.
2020ची सँट्रो मॅग्ना पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. 40,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपण त्या फायनल देऊन टाकू 4,25,000 रुपयामध्ये.
4.25मध्ये घेऊन जा. न्यू शेपवाली. नेक्स्ट आलेली आहे मित्रांनो टाटाची अल्ट्रॉज.
2022ची टाटा अल्ट्रॉज डिझेल व्हेरियंट, 37,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. XC variant आहे. ही गाडी आपण 7,25,000 रुपये तुमच्यापर्यंत देऊन टाकू.
त्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी इग्निस असणार आहे.
इग्निस 2017ची पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन, गाडी चाललेली 42,000 किलोमीटर. आस्किंग प्राईस आहे आपली 4,35,000 रुपये. पण या रील मार्फत जर गाडी बघत असाल तर आपण ही गाडीची फायनल प्राईस देऊन टाकू 4,20,000 रुपयामध्ये.
4,20,000त मिळणार आहे. ऑल व्हील्स वगैरे सगळे लावलेले आहे. चमचमाती ब्ल्यू कलरमध्ये मिळतात. आता पुढे मित्रांनो तुम्हाला तीन एस क्रॉस गाड्या पाहायला मिळणार आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
2016ची S Cross 1.6 alpha variant, Nashik registration गाडी आहे. 1,01,000 किलोमीटर चाललेली गाडी, फर्स्ट ओनरमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला आपण देऊन टाकू 5,45,000 रुपये.
पुढे अजून एक आहे ग्रे कलरमध्ये.
2015-16ची एसक्रॉस झिटा डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी आहे. ही गाडी 90,000 किलोमीटर चाललेली आहे. 5.25 लाख रुपयामध्ये आपण फायनल देऊन टाकू.
पुढे तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये पण मिळणार आहे.
2015ची एसक्रॉस सिग्मा व्हेरियंट आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 1 लाख चाललेली आहे. 5.5 लाख रुपयापर्यंत ही गाडी येऊन जाईल.
पुढे मित्रांनो न्यू शेपवाली वॅगनार आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
वॅगनार LXI CNG 2021ची गाडी आहे. 80,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 5,25,000 रुपये आस्किंग प्राईस आहे. गाडी बघा, कमी जास्त आपण.
स्विफ्ट आहे मित्रांनो, प्युअर पेट्रोलमध्ये मिळणार आहे.
2016ची स्विफ्ट LXI गाडी आहे. या गाडीची आस्किंग प्राईस आपण 4.85 ठेवलेली आहे. तुम्ही या गाडी बघा, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पुणा नंबर, पेट्रोल व्हेरियंटमध्ये, कमी जास्त 100% होईल.
पुढे मित्रांनो आलेली आहे ऑल्टो K10.
Mumbai registration, 2016ची Alto K10 VXI, 48,000 kilometre चाललेली प्युअर पेट्रोल गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. ही 2,25,000 रुपयाला तुम्हाला मिळेल.
2,25,000 घेऊन जा. पुढे ऑल्टो 800 आलेली.
2018ची सेकंड ओनर, MH 42मध्ये second owner गाडी आहे. 50,000 किलोमीटर चाललेली प्युअर पेट्रोल गाडी आहे. 2,80,000 रुपयापर्यंत गाडी येईल.
2,80,000त मिळणार आहे. बारामतीकरांसाठी खास डील. 5 सीटर AC गाडी आलेली आहे मित्रांनो इको.
2022ची eco 5 seater company fitted CNGमध्ये गाडी आहे. गाडीचं किलोमीटर 1,16,000 आहे. थोडं हेडलॅम्प सपोर्टचं काम झालेलं आहे. पिलर वगैरे, ॲप्रॉन वगैरे लागलेले नाही आहे. गाडी 1,16,000 किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस आहे 5,35,000.
मित्रांनो, बजेट तुमचं कमी आहे, तुमच्यासाठी आलेली आहे i20.
2010ची i20 sports variant, Mumbai number, second owner. आत्ता गाडी रजिस्ट्रेशन अथॉरिटी आहे जळगाव. गाडीचं किलोमीटर 1 लाख प्लस आहे. ही गाडी तुमच्यासाठी फायनल येईल 1,35,000 रुपयामध्ये.
अजून एक मित्रांनो, 1,35,000 तुम्हाला ही गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे i20 sports variant. Low बजेटमध्ये मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे इंडिका.
MH 42मध्ये 2011 मॅन्युफॅक्चरिंग, 13 रजिस्ट्रेशन, इंडिका झिटा पेट्रोल व्हेरियंटमध्ये सेकंड ओनर गाडी आहे. 1 लाख किलोमीटरच्या आसपास चाललेली आहे. ही गाडी तुमच्यासाठी फायनल येईल 85,000 रुपये.
अंडर 1 लॅक तुम्हाला गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 85,000. अजून एक मित्रांनो i20 आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
2010ची नोव्हेंबर महिन्यातली i20 Asta petrol व्हेरियंटमध्ये गाडी, सेकंड ओनर गाडी आहे. नोव्हेंबर 25पर्यंत पेपर क्लिअर आहेत. आत्ता 1,67,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला फायनल द्यायची फक्त 1.5 लाख रुपयामध्ये.
ही पण अजून एक लो बजेटमध्ये i20 उपलब्ध आहे फक्त आणि फक्त 1.5 लाखात. नेक्स्ट आहे मित्रांनो होंडा जॅज.
2016ची Honda jazz outside fitted CNG गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 80,000 किलोमीटर चाललेली आहे. ही गाडी आपण फायनल देऊन टाकू 3,40,000 रुपयामध्ये.
3,40,000 होंडा जॅज घेऊन जा. नेक्स्ट मित्रांनो अजून एक वॅगनार आलेली आहे, लो बजेटमध्ये तुम्हाला मिळते.
2015ची वॅगनर VXI आहे. 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीची आस्किंग प्राईस 3,80,000 रुपये आहे, निगोशिएबल आहे.
नेक्स्ट वॅगनार आहे व्हाईट कलरमध्ये.
2017ची वॅगनर VXI आहे. आउटसाईड फिटेड CNG आहे या गाडीला. 3.5 लाख रुपयामध्ये ही गाडी आपण कोट करतो आहे, निगोशिएबल आहे.
स्विफ्ट आहे व्हाईट कलरमध्ये.
2014ची स्विफ्ट VXI single ओनरमध्ये गाडी आहे. 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 4.45 आपली प्राईस कोट आहे, निगोशिएबल.
वॅगनार तुम्हाला मिळते प्युअर पेट्रोलमध्ये.
2015ची WagonR VXI outside fitted CNG 90,000 kilometre चाललेली गाडी आहे. 3,15,000 रुपयाला आपण ही फायनल गाडी देऊन टाकू.
मित्रांनो बजेट कमी आहे तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत टाटा मांझा.
2011ची टाटा मांझा डिझेल क्वाड्राजेट इंजिनमध्ये सिंगल ओनर पुणा नंबरमध्ये गाडी आहे. किलोमीटर 1,35,000 रुपये आहे. आस्किंग प्राईस 1.5 लाख रुपये.
3 लाखात मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये क्वाड्राजेट इंजिनमध्ये गाडी मिळते. मायलेज पण चांगला असं तुम्हाला मिळून जाईल.
मिळून जाईल.
तर मित्रांनो तुम्ही ट्रू व्हॅल्यूचा स्टॉक पाहिलात, यापेक्षा पण अजून स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या उपलब्ध आहेत. त्या जर गाड्या मित्रांनो बघायच्या असतील तर सर कसं पाहता येईल?
सर, आमच्या साई सर्व्हिस सिंहगड रोडचा कॅटलॉग आहे, प्लस साई सर्व्हिस वाघोलीचा पण कॅटलॉग आहे. दोन्ही लोकेशन मिळून आमच्याकडे 125हून अधिक गाड्यांचा स्टॉक आहे. तुम्ही आमच्याकडे इन्क्वायरी करा. तुम्ही कुठेही राहत असाल, पुण्यामध्ये, पुण्याच्या बाहेर, महाराष्ट्रात कुठेही राहत असाल, तुम्ही अवश्य माझ्या या दोन्ही आउटलेटला व्हिजिट द्या. साई सर्व्हिस तुमचं गाडी घेण्याचं स्वप्न 100% पूर्ण करेल.
नक्की. आणि सर ट्रू व्हॅल्यूमधून कार घेण्याचे काय काय फायदे आहेत जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
सर, तुम्ही मारुतीची गाडी मारुतीमधनं घेताय तर ट्रू व्हॅल्यूमध्ये कसं असतं, 376 चेक पॉईंट्स चेक करूनच गाडीचं इव्हॅल्युएशन होतं. 7 वर्षाच्या आतल्या गाडीला तुम्हाला मारुतीकडनं वॉरंटी मिळते. न्यू कारची वॉरंटी अवेलेबल असते, एक्सटेंडेड वॉरंटी अवेलेबल असते, ती मिळते पहिले, प्लस ट्रू व्हॅल्यूची ॲडिशनल वॉरंटी मिळते. इथली प्रत्येक गाडी ही रिफर्बिशमेंट केलेली असते. मारुती जेन्युअन स्पेअर पार्ट वापरून मारुतीच्या शोरूममध्येच कामं करतो. आणि आमच्या साई सर्व्हिसची एक खासियत अशी की आम्ही नॉन ट्रू व्हॅल्यू गाडीवरती सुद्धा खर्च करतो. त्यामुळे भले तुम्ही नॉन ट्रू व्हॅल्यू गाडी जरी घेत असाल तरी आमच्यासाठी ती तुमच्या स्वप्नातली गाडी आहे. त्यामुळे तुम्ही इथे एकदा गाडी घ्यायला व्हिजिट द्या. आमच्या एवढा स्टॉक, आमच्या एवढ्या कंडिशनमधल्या गाड्या तुम्हाला कुठे मिळणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो.
नक्कीच. तर मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि या अक्षय तृतीयेला मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. प्लस यांचा जो वाघोली ब्रँचचा ॲड्रेस आहे तो पण मित्रांनो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जी तुमच्या जवळ असेल तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.
करू शकतो.
तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.